नमस्कार. जुने लोक सांगायचे, एक वाक्य माणसानं नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. ते वाक्य असं आहे, हे देखील दिवस जातील. हे वाक्य तर माणसाला टेन्शनमध्ये असला तर टेन्शन हलकं करतं आणि सुखात असला तरी त्याला खूप उंच उडत असेल तर जमिनीवर आण. हे देखील दिवस जातील. कुठलेच दिवस राहत नाहीत, पण तात्पुरतं कुठल्या तरी एखाद्या अवघड परिस्थितीमध्ये माणसाला त्या परिस्थितीतून बाहेर आपण पडो की नाही, आणि जर व्यवस्थित त्या परिस्थितीतून बाहेर पडलो नाही तर त्याचे विपरीत परिणाम आपल्या जीवनावर काय होतील याचं टेन्शन राहतं. प्रत्येक माणूस काही ना काही टेन्शनमध्ये असतो आणि हे टेन्शन प्रत्येक माणसाला लहानपणापासूनच आहे. म्हणजे एक बालपण सोडलं तर शाळेत जायला लागलं की लगेच टेन्शन चालू होतं. होमवर्क, शाळेतल्या मॅडमचं टेन्शन, वडील काय म्हणतील टेन्शन, आई काय म्हणल टेन्शन. हळूहळू टेन्शन त्याचं बालपणातच चालू होतं आणि ते वाढत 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 जात. थोडं मोठा झाला की परत जास्त अभ्यासाचं टेन्शन, लोक काय म्हणतील याचं टेन्शन, टेन्शन टेन्शन टेन्शन. आयुष्यभर माणूस सातत्यानं टेन्शनमध्ये राहतो. थोडं कॉलेजला गेला की पुन्हा नोकरीचं टेन्शन, नोकरी लागली घराचं टेन्शन, घर बांधलं हप्त्याचं टेन्शन, सगळं झालं मुलाबाळांचं टेन्शन, मुलं बाळे मोठी झाली त्यांचं टेन्शन, स्वतः सेटल होईपर्यंत स्वतःचं टेन्शन आणि स्वतः सेटल झाल्याच्या नंतर मुलं बाळं सेट होण्याचं टेन्शन. म्हणजे आयुष्यभर माणसाच्या पाठीमागं टेन्शन, टेन्शन आणि टेन्शन असतं. मग टेन्शन फ्री जगायचं आहे, टेन्शन मुक्त व्हायचं आहे, depression नको आहे. आणि आता तर या धावपळीच्या युगात प्रत्येक माणूस एवढा depression मध्ये आहे, एवढा टेन्शनमध्ये आहे, वय झाल्याच्या नंतर मुलं काहीतरी बोलले म्हणून म्हातारी माणसं टेन्शनमध्ये आहे, सून काहीतरी बोलली म्हणून टेन्शनमध्ये आहे, मुलगा बोलला म्हणून टेन्शनमध्ये आहे. म्हणजे संपूर्ण आयुष्य त्याचं टेन्शनमध्ये जातं. मग टेन्शन मुक्त जगण्यासाठी बरेच लोक मेडिटेशन करतात, एकांतात राहतात, विरंगुळा करतात, कुठंतरी हसण्यासाठी जातात, बाहेर फिरायला जातात. का? तर त्यानं टेन्शन हलकं व्हावं.
हे सगळे प्रकार आपण मेट्रो सिटीला जास्त पाहतो. मग कुठंतरी हसण्याच्या क्लबमध्ये जायचंय, कुठंतरी फिरायला जायचंय, हे अनेक गोष्टी आपण करतो. कुणाचं तरी कीर्तन ऐकणं, प्रवचन ऐकणं, गाणे ऐकणं, यानं डिप्रेशनमधून बाहेर यावं, थोडं हलकं होईल या उद्देशानं आपण हे सर्व करत असतो. पण खरंच यातून कायमचा टेन्शन मुक्त माणूस होतो का? तर सगळ्यांचं उत्तर आहे नाही. यातून तात्पुरतं टेन्शन हलकं होतं, कायमचं टेन्शन जात नाही. मग टेन्शन मुक्तच व्हायचं आहे, कायमचं टेन्शन दूर करायचं आहे, तर यासाठी काय करायला पाहिजे? तर माणसानं रोज जो वेळ तो पैसा कमवण्यासाठी देतोय, धावतोय, पळतोय लोकांसाठी, म्हणजे मुलाबाळांसाठी, बायकोसाठी, लेकरांसाठी, पाहुण्या रावळ्यांसाठी, आपलं पैसा कमवणं हे स्वतः आपल्यासाठी नसतंच. त्यामध्ये सगळे आनंद घेतात, मुलं, बायको, पाहुणे रावळे सर्वजण त्याचा आनंद घेतात. पण राब राब राबतोय तो घरचा करता माणूस आणि सगळं टेन्शन त्याला असतं. मग त्यानं हे सगळा वेळ सगळ्यांसाठी दिलेला असतो. त्याला वाटतं मी माझा स्वतःसाठी वेळ देतोय, पण परिणामी तो वेळ त्यांनी सर्वांना दिलेला असतो. मग स्वतःसाठी वेळ दिला, स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे काय करणं? स्वतःसाठी वेळ देणं म्हणजे फक्त स्वतःच्या कलेला आणि स्वतःच्या शरीरासाठी आणि स्वतःच्या शांतीसाठी दिलेला वेळ हा स्वतःसाठीचा वेळ. मग त्यामध्ये तुम्ही सातत्यानं रोज मेडिटेशन केलं पाहिजे. आणि मेडिटेशन करताना बरेच लोक डोळे बंद करतायत, अनेक विचार मनात येत आहेत, विचार काही जात नाही. मग यामध्ये मी कोण आहे याचा विचार सातत्यानं केला पाहिजे. आहे मी कोण करावा विचार मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा. मी कोण आहे याचा सातत्याने विचार केला पाहिजे. माझा जन्म कशासाठी आहे याचा विचार केला पाहिजे. ईश्वरानं प्रत्येक माणसाला निर्माण केलं, पण प्रत्येकाची भूमिका वेगळी आहे. जीवन एक रंगमंच आहे आणि या रंगमंचावरलं प्रत्येकाचं पार्ट वेगळं आहे, प्रत्येकाची भूमिका वेगळी आहे. प्रत्येकाला इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवन ही एक रंगभूमी आहे आणि या रंगभूमीमधला एक महत्वाचा पार्ट आपण करणार आहोत, म्हणजे एक भूमिका आपण साकार करणार आहोत आणि ती भूमिका साकार करण्यासाठी आपला जन्म आहे. मग टेन्शन मुक्त जगायचं असेल तर एवढीच गोष्ट लक्षात ठेवा, या रंगमंचावरील आपण एक पार्ट आहोत. एक भूमिका करण्यासाठी आपण एक आहोत आणि ती भूमिका आपल्याला आनंदानं करायची आहे. ती भूमिका, तो अभिनय, थोडक्यात जीवनरूपी पडद्यावरला अभिनय फक्त आपल्याला करायचा आहे. आणि त्यासाठी या रंगमंचावरले, आयुष्याच्या रंगमंचावरले आपण एक अभिनेते आहोत. या रंगमंचावर काम करायचं आपल्याला. जीवन ही एक रंगभूमीच आहे, एक नाटक आहे आणि त्या नाटकामधला एक पार्ट आहे आपण. हे जर आपण स्वतःला स्वतः स्वतःला याची जाणीव करून घेतली तर नक्कीच आपण टेन्शन मुक्त होऊ. रोज सकाळी मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी आहे, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं तुमच्या मेडिटेशन करत असताना तुम्ही जर लक्षात आणलं तर एक स्वतःला वेगळी अनुभूती येईल आणि तो चिडचिडपणा, तो ते depression, ते टेन्शन कुठंतरी हलकं होईल. पूर्वीच्या काळात ऋषीमुनी ध्यान धरून बसायचे तासन तास, दिवसेंदिवस, आणि इतकं रममाण व्हायचे की त्यांचं ध्यान जास्त वेळाचं जायचं असायचं आणि म्हणून ते मग्न व्हायचे त्याच्यात. आपण दहा मिनिटाचं मेडिटेशन करताना सुद्धा मग्न होत नाहीत, लगेच विचार येत आहेत. मग येणारे विचार कंट्रोल करण्यासाठी तुमचं तुमच्या श्वासावर लक्ष ठेवून श्वासोश्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना लक्ष, श्वास सोडताना लक्ष तुमच्या श्वासावर असलं पाहिजे. शरीराच्या कुठल्या तरी एखाद्या पार्टमध्ये तुमचं लक्ष तुम्ही सातत्याने ठेवलं पाहिजे. म्हणजे पायाच्या अंगठ्या, हाताच्या अंगठ्या, करंगळीमध्ये तुमचं लक्ष, बॉडीच्या कुठल्या तरी पार्टमध्ये जर तुमचं लक्ष तुम्ही मुद्दाम कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही तिथं कंट्रोल होता, तुम्ही तिथं थांबता, तुमचं लक्ष त्या ठिकाणी थांबतं आणि परिणामी ते भटकत नाही. या अशा अनेक गोष्टी टेन्शन मुक्त जगण्यासाठी खूप फलदायी आहेत, खूप उपयोगाच्या आहेत आणि म्हणून हे कायमस्वरूपी लक्षात ठेवलं पाहिजे. आहे मी कोण करावा विचार मने ज्ञानेश्वर निवृत्तीचा. जगात जे सगळ्यांना टेन्शन आहे तेच आपल्याला टेन्शन आहे, आपलं वेगळं काहीच नाही, सगळं बाकीच्या लोकांसारखं आहे. आणि म्हणून ही गोष्ट फार टेन्शन घेण्याच्या लायकीची नसतेच मुळात, पण आपण उगाचच त्या गोष्टीचं त्या गोष्टीमुळे आपण depression मध्ये जातो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तो म्हणजे पैसा. पैशानं माणसाचं टेन्शन वाढलं, तो सुखी होण्यासाठी पैसा कमवतोय आणि जसा जसा कमवत जातो तसा तसा तो depression मध्ये जातो. आयुष्यभर टेन्शन, depression त्याची पाठ सोडतच नाही. मी असे काही उदाहरणं पाहिलेत माझ्या भाषण कला प्रशिक्षण कार्यशाळेला आलेले, प्रचंड श्रीमंत आहेत पण समाधानी नाहीत. समाधान हे पैशात नाही, समाधान बरेच लोकांना मी माझ्या कीर्तनातून, व्याख्यानातून विचारतो की समाधान कशात आहे, आनंद कशात आहे? तो लोक सांगतात पैशात नाही वगैरे, हे तर सगळ्यांना माहिती आहे, पैशात आनंद नाही. तो कशात आहे? तर मग मानण्यात आनंद आहे. तर मानण्यात आनंद नाही ही सुद्धा चुकीची संकल्पना आहे. depression, टेन्शन येतं पैशामुळेच येतं. समाधान राहत नाही पैशामुळेच राहत नाही. मग कशानं समाधान लाभेल? मी असा प्रश्न विचारल्याच्या नंतर लोक सांगतात की मानण्यात समाधान आहे. समाधान मानण्यात नसतं, आनंद मानण्यात नसतो, आनंद हा देण्यात असतो. तुम्ही जे देत असता ते रिटर्न भेटत असतं. सकाळी सकाळी तुम्ही एखाद्याला हसून नमस्कार घातला तर तो रिटर्न हसून नमस्कार घालेल. तुम्ही सकाळी उठून एखाद्याला शिवी दिली तर परत रिटर्न तो शिवी देईल. त्याच्या थोबाडीत मारली तर तो तुमच्या थोबाडीत मारल. म्हणजे तुम्ही जे द्याल ते रिटर्न भेटत असतं. म्हणून समाधानी राहायचंय, टेन्शन मुक्त व्हायचंय, कुणाला तरी depression मधून बाहेर काढा. आपोआप तुम्हाला अनुभव येईल की मी इतरांना depression मधून बाहेर काढतोय, त्या पद्धती सांगतोय, मी सुद्धा निघलं पाहिजे. तुम्ही दुसऱ्याला आनंद देताय, तुम्हाला वाटेल अरे मी दुसऱ्याला आनंद देतोय, तुम्हाला सुद्धा मिळेल. अन्नदान करा पूर्वी सांगायचे याच्यासाठीच की जे देतो ते रिटर्न भेटतं. भुकेलेला अन्न द्या, तुम्हाला पोटभर अन्न मिळेल. गरजू लोकांना जी गरज आहे, तुमच्याकडून जे जाणार आहे ते रिटर्न येणार आहे. म्हणजे तुमच्या कर्माची फळं तुम्हाला याची देही याची डोळा पाहायला मिळतात, अनुभोगावे लागतात. आणि म्हणून टेन्शन, depression, असमाधान हे सगळं माणसाच्या पाठीशी जे लागलं पैशाच्या कारणानं ते कमी करण्यासाठी माणसानं स्वतःसाठी अर्धा एक तासाचा मौन केलं पाहिजे, एकांतात विचार केला पाहिजे. आहे मी कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. आणि शर्ते शेवटी सांगतो, माणसानं त्याचं मन मोकळं केलं पाहिजे, बोलला पाहिजे. जी माणसं व्यक्त होतात ती माणसं शक्यतो सुसाईड करत नाहीत. जी माणसं व्यक्तच होत नाही मग ती माणसं आत्महत्येच्या मार्गावर गेलेली आपण पाहतो. आणि म्हणून व्यक्त व्हा, जिथं जमल तिथं व्यक्त व्हा. आणि मनातलं व्यक्त करण्यासाठी चार दोन माणसं तुमच्या जवळचे असले पाहिजे की तुम्ही त्यांच्याजवळ व्यक्त झालं पाहिजे, मोकळं झालं पाहिजे. आपोआपच तुम्ही टेन्शनमधून बाहेर याल. लक्षात ठेवा, शांती, अगदी ध्यान धरून बसणे, ही वेळ जाणार आहे हे वाक्य लक्षात ठेवणे. आणि या जगात सर्वच जण जे करतायत तेच आपल्या बाबतीत होतंय, वेगळं काहीच नाही. लक्षात ठेवणे, टेन्शनमधून मुक्त होण्यासाठी या गोष्टीवर फोकस करा आणि टेन्शन मुक्त आयुष्य जगा, त्यासाठी व्यक्त व्हा. धन्यवाद.